आज सकल मुस्लिम समाज व वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने माननीय ठाणेदार साहेब यांच्या मार्फत राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं की गेल्या आठ दिवसापूर्वी जामनेर तालुक्यातील या एका गावामध्ये त्या ठिकाणी सुलेमान नावाचा युवक हा त्या ठिकाणी राहत होता. हा चांगलं त्या ठिकाणी शिक्षण करत होता. बारावीमध्ये त्याचं एज्युकेशन चालू होतं. तो एक दिवस घरून निघून तो त्या ठिकाणी जामनेर या ठिकाणी गेला. कॅफेमध्ये आपल्या भरतीचा फॉर्म त्या ठिकाणी भरत होता, परंतु त्या ठिकाणी काही जातीयवादी संघटना आहेत, त्या जातीयवादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी त्याला या ठिकाणी धरलं आणि बेदम मारहाण केलं. एवढ्यावर ते नराधम थांबले नाहीत. त्या ठिकाणी त्याला नेऊन एका शेतामध्ये त्याला एका झाडाला बांधून त्याच्या पाठीवर अमानुषरित्या लाठ्याने हल्ला केलेला आहे. एवढ्यावरच अजून ते थांबले नाहीत, तर ते त्या गावामध्ये आले. गावाच्या चौकामध्ये त्या आरोपी सर्वांनी त्याला घेरा टाकला आणि गावाच्या चौकामध्ये त्याला लाथा बुक्क्यानं मारत होते. एवढ्यावरही ते थांबले नाही. नंतर त्याची प्रेग्नंट बहीण, आई आणि त्याचे आजोबा त्या ठिकाणी आले. ते वाचवायचा प्रयत्न करत होते, परंतु हे नराधम थांबले नाहीत. ते गर्दी पाहून त्याचे वडील सुद्धा त्या ठिकाणी गेलेत की हा माझा मुलगा आहे, याचा कुठलाही दोष नाही, परंतु त्यांनी कुठल्याच प्रकारचं त्यांचं ऐकून घेतलं नाही. त्याच्याबरोबर वडिलांना सुद्धा त्या ठिकाणी मारलं. एक उदयाचं लेकरू असणारं, जो घराचा आधार असणारा सुलेमान त्या ठिकाणी आई, वडील आणि आजोबा आणि बहिणीनं चार हातावर धरून घरात नेला आणि मला मारलं मारलं म्हणत त्या ठिकाणी सुलेमाननी आपल्या वडिलांच्या मांडीवर त्याचा जीव तोडला. एवढी भयानक परिस्थिती झाली. खऱ्या अर्थानं हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जात आणि धर्म पाहून या ठिकाणी जर मारलं जात असेल तर ते या ठिकाणी निंदनीय आहे. या घटनेचा आम्ही प्रथम सर्व संग्रामपूर तालुक्याच्या वतीने या घटनेचा निषेध करतो. अशाच प्रकारच्या जर घटना या ठिकाणी चालू राहिल्या तर या ठिकाणचा आदिवासी, दलित, मुस्लिम या ठिकाणचं यांचं जीवन धोक्यात आहे. हे घटना तटी घडली, उद्या सोनाळात घडायला वेळ लागणार नाही. म्हणून आता सावध होणे गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही हे निवेदनाद्वारे मागण्या करतो की सुलेमानला त्या ठिकाणी ज्या आरोपींनी या ठिकाणी त्याला मारहाण केली त्यातले जे मुख्य आरोपी फरार आहेत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी अटक झाली पाहिजे. सुलेमानच्या परिवाराचं या ठिकाणी स्थलांतर झालं पाहिजे आणि सुलेमानला त्या ठिकाणी पन्नास लाखाची आर्थिक मदत हे शासनाने त्या ठिकाणी दिली पाहिजे. अशा समस्त मागण्याचं निवेदन याच ठिकाणी आम्ही या गृह खात्याला पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून दिलेलं आहे. जर आमच्या मागण्या येत्या पंधरा दिवसात जर या ठिकाणी या शासन प्रशासन इथल्या मुर्दाड सरकारनं मान्य केल्या नाही तर आम्ही या शासन प्रशासन आणि या नालायक सरकारच्या विरोधात आम्ही एल्गार काढल्याशिवाय राहणार नाही आणि निषेध मोर्चा आम्ही यांच्या छातळ्यावर घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही शांत आहोत म्हणून यांनी याची यांनी याची हे लक्षात घ्यावं, आम्ही शांत आहोत म्हणून या ठिकाणी तुम्ही याचा फायदा घेत असाल तर आम्ही याचं उत्तर देण्यास सुद्धा या ठिकाणी तयार आहे. एवढंच बोलतोय, याची तत्काळ दखल घ्या, अन्यथा आम्ही या ठिकाणी याचा उद्रेक आम्ही आमच्या माध्यमातून केल्याशिवाय राहणार नाही.
सुलेमानले
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सुलेमानले सुलेमानले आरोपीला शिक्षा आरोपीला शिक्षा आरोपीला शिक्षा.
ओके ओके.